तूच तुझी भाग्यविधाती ही माझी कविता. एक पाऊल याच कविता संग्रहामधील ही कविता आहे. रडू नको रडू बाई, रडणे टाक तू मारून. रडू नको रडू बाई, रडणे टाक तू मारून. तूच तुझी भाग्यविधाती, तूच तुझी भाग्यविधाती, अशी जाऊ नको हारून. तूच तुझी भाग्यविधाती, अशी जाऊ नको हारून. फाटकी जरी साडी चोळी, फाटकी जरी साडी चोळी, फाटवू नको तू हिंमत. फाटकी जरी साडी चोळी, फाटवू नको तू हिंमत. माघारी कधी वळू नको ग, माघारी कधी वळू नको ग, होईल कर्तृत्वाची तुझ्या किंमत. माघारी कधी वळू नको ग, होईल तुझ्या कर्तृत्वाची किंमत. पाऊल तुझे तू पुढेच टाक, पाऊल तुझे तू पुढेच टाक, ध्येय तुझला गाठायचे. पाऊल तुझे तू पुढेच टाक, ध्येय तुझला गाठायचे. आणि मार्गात येतील दगड धोंडे, आणि मार्गात येतील दगड धोंडे तर ठोकर मारून मारून उडवायचे. आणि मार्गात येतील दगड धोंडे तर ठोकर मारून उडवायचे. अवतीभोवती काटेही असतील, अवतीभोवती काटेही असतील तर त्यांना चुकवून चालायचे. अवतीभोवती काटेही असतील तर त्या काट्यांना चुकवून चालायचे. आणि उलट सुलट सांगणाऱ्यांशी, आणि उलट सुलट सांगणाऱ्यांशी गोड गोड तू बोलायचे. उलट सुलट सांगणाऱ्यांशी गोड गोड तू बोलायचे. गुलाम नाही, गुलाम नाही तू नाही अबला, गुलाम नाही तू नाही अबला, एक व्यक्ती म्हणून जगायचे. गुलाम नाही तू नाही अबला, एक व्यक्ती म्हणून जगायचे. सावित्री जिजाऊ माते सम तू स्वजीवनी वागायचे. सावित्री जिजाऊ माते सम तू स्वजीवनी वागायचे, तू स्वजीवनी वागायचे.